मला अनेकांनी धमक्या दिल्या, अनेक वेळा धमक्या येतात, मात्र मी त्यांचा विचार करत नाही, असे विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शिंदेना उडवून देण्याची धमकी देण्यात आली, यावर शिंदेंनी आपली प्रतिक्रिया दिली. पाहूयात ते काय म्हणाले.
सुरू केलेला आहे.
ईमेल आलेले आहेत आणि गाडी बॉम्बने उडवून देण्याची धमकी.
तुम्हाला या संदर्भात काही फोन वगैरे आला का राज्याच्या लॉ?
नाही नाही, मला लॉ अँड ऑर्डरचे जे जॉईंट कमिशनर आहेत त्यांनी फोन केला, पोलीस आयुक्तांनी फोन केला, असं असं आहे की असं, तर ठीक आहे. असे अनेक वेळा मला धमक्या येऊन गेलेल्या आहेत, पण काय त्या धमक्यांचा काय मी कधी विचार केलाही नाही. मी माझं काम करत राहिलो आणि आता हे काम सुरूच राहणार आहे.
तुम्ही गडचिरोलीचे पालकमंत्री होता तुम्ही. अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकारने नक्षलवाद विरोधात मोठी मोहीम हाती घेतली, त्या दृष्टिकोनातून तुम्ही कशा पद्धतीने काळजी घ्याल आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
नाही, गडचिरोलीचा पालकमंत्री मी होतो त्यावेळेस देखील अनेक नक्षलवादी जे जहाल नक्षलवादी होते त्यांच्यावर लाखो रुपयांच्या बक्षिसं होती, त्यांना देखील पोलिसांनी त्या नक्षलवाद्यांचा देखील बिमोड केला आणि अनेक मोठे नक्षलवादी मारले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने तिथे डेव्हलपमेंटला वाव आहे. मी पालकमंत्री होतो तेव्हा सगळ्यात आधी सुरजागडचा प्रकल्प सुरू करायला प्राधान्य मी दिलं आणि आता तिथे मोठ्या प्रमाणावर स्टील इंडस्ट्री येते आहे. मुख्यमंत्री देखील स्वतः लक्ष घालत आहेत, अनेक आता MOUs झालेले आहेत आणि त्यामुळे गडचिरोली आता नक्षलमुक्त जिल्हा होईल आणि एक विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये गडचिरोली जिल्हा येईल.
maharashtra सदनामध्ये ज्या ठिकाणी तुमचं कौतुक केलेलं होतं शरद पवार यांनी, त्याच maharashtra सदनात आज संजय राऊत आणि शरद पवार हे एका व्यासपीठावर येत आहेत.
sir, तुमचे दोन प्रकल्प एक.
तुमचं कौतुक केल्यावर संजय राऊतांनी जोरात टीका केलेली होती सर.
अरे ठीक आहे, आता माझे कौतुक आहे, आता त्यांना कुणी चांगलं बोललेलं तर आवडतच नाही, चांगलं कौतुक केलेलं तर वेगळीच गोष्ट आहे. मी कोणाच्या वैयक्तिक बोलत नाही आहे, पण मी त्याची काय पर्वा करत नाही कुणाची. मी माझं काम करतो, मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, टीकेला टीकेने उत्तर देत नाही.
तुम्हाला दिलेल्या पुरस्काराची संस्थेची त्या चौकशी करा असं म्हणतायत खासदार राऊत.
आता खरं म्हणजे त्यावेळेस बघितलं आपण तर मला एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला, म्हणजे पवार साहेबांनी दिला आणि त्यावेळेस आपले जे महापराक्रमी महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते.
ज्योतिरादित्य शिंदे.
मग या सगळ्या याच्यामध्ये ओघामध्ये महादजी शिंदे यांचाही अपमान झाला, साहित्यिकांचाही अपमान झाला, माझा तर अपमान सोडा.